राधानगरी विधानसभा मतदारसंघात आज काही मतदान केंद्र लक्ष वेधून घेत होती. राधानगरी भुदरगड मतदारसंघात अजूनही वनवैभव आहे. त्या अनुषंगानं मतदान केंद्रांवर वन्य प्राण्यांची तैलचित्र लावली होती. शिवाय सुंदर आणि रेखीव रांगोळ्या काढल्या होत्या. राधानगरी विधानसभा मतदारसंघातील अनेक मतदान केंद्र आज छान सजली होती. कांबळवाडी मतदान केंद्रावर स्वप्नील कुसाळे क्रीडा थीम पाहायला मिळाली, तर सरवडे इथल्या मतदान केंद्रावर राधानगरीची वनसंपदा रेखाटली होती. त्यामध्ये दाजीपूर अभयारण्यातील गवा, बिबट्या, सांबर आणि शेकरू यांचा समावेश होता. महाराष्ट्राचा राज्य प्राणी असलेला शेकरू मुख्यतः पश्चिम घाटाच्या घनदाट जंगलात आढळतो. दरम्यान सुंदर आणि गुणवत्तापूर्ण शाळा, लोककलेची समृद्ध परंपरा, मधाचं गाव अशी रंगरंगोटी केली होती. त्यामुळे मतदारही खुश झाले. सरवडे, तुरंबे, राशिवडे, कसबा वाळवे, कसबा तारळे इथल्या मतदान केंद्रांना तहसीलदार अनिता देशमुख यांनी भेट देऊन मतदान प्रक्रियेची पाहणी केली. तसंच वृद्ध आणि अपंग मतदारांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी विशेष काळजी घेण्याच्या सूचना दिल्या.